आमचे जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या ह्या समाजाला भेटत नाही. म्हणून भटक्यामुक्त समाजाचे जे नेते आहेत आप्पासाहेब सोनवणे, अक्षय रेणके यांनी मला सांगितलं की दादा, पुणे जिल्ह्यामध्ये 40 लाख लोकसंख्या भटक्यामुक्त समाजाची आहे. त्या 40 लाख लोकसंख्येकडे जातीचे दाखले नाहीयेत, कारण की त्यांचे जन्माचेच पुरावे नाहीत. म्हणून मग आम्ही जुन्नर तालुक्यात आलो. जुन्नर तालुक्यात आल्यानंतर जुन्नर तालुक्यामध्ये कमीत कमी 72,000 भटक्यामुक्त समाज राहतो आणि त्या भटक्यामुक्त 72,000 भटक्यामुक्तांकडे जातीचे दाखले नाहीत. मग जातीचे दाखले नाहीत तर मग ते पुढे कसं जाणार? आरक्षण योजना, नोकऱ्या कशा घेणार? त्यातच अनेक अशा जातीय भटक्यामुक्तांचा त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ भेटत नाहीये. तुम्ही बघू शकता, आपण मी तुम्हाला सांगू इच्छितो, मदारी समाज भिक्षा मागून जगतो आणि सरकारने तो कायदा काढला होता की भिक्षा दिली तर त्याच्यावर केस होईल, कारवाई होईल आणि त्याला जेल होईल. पण सगळ्यात पहिला मदारी समाज खेळ करायचा, खेळ असतो ना सापांचा खेळ करायचा आणि ते खेळ करताना ते साप दाखवून उदरनिर्वाह करायचा. पण मेनका गांधीला लय पुळका आला आणि मेनका गांधींनी वन्य प्राणी कायदा आणायला लावला आणि त्यांच्या आता साप, भालू, नेवले, माकडं सगळे काढून घेतले. ते बेरोजगार झाले. ते मग आहे ना त्यांचा रोजगारच छिनला. त्यावर सुप्रीम कोर्ट आणि माननीय न्यायालयाने काहीच जजमेंट नाही दिलं. त्यानंतर त्यांना कमीत कमी तुम्ही त्यांचा रोजगार छिनत असताना त्यांना रोजगार द्यायला पाहिजे होता, पण अजूनपर्यंत नाही दिला. या तालुक्यामध्ये आपला सापवाला मदारी समाज राहतो. त्या मदारी समाजाचा सुद्धा तो आता भिक्षा मागत होता, तो सुद्धा रोजगार छिनला. म्हणजे सरकार मायबाप फक्त आपलं रोजगारच छिनायला लागलं, आपल्याला काय देत नाहीये. आता हे खूप झालं. आता 4.5 करोड भटकामुक्त समाज महाराष्ट्रातला जागृत झालेला आहे आणि सरकारला सांगतोय की आम्हाला जातीचे दाखले, आम्ही जिथंच राहतो तिथं आम्हाला कॅम्प राबवून गृह चौकशी, गृहभेट करून बिना आड जातीचे दाखले द्या, कारण की या देशाचे मालक आम्ही आहोत आणि मालकांनाच तुम्ही जातीचे दाखले देत नाही, लई मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे आम्हाला गृह चौकशी आणि गृहभेट करून 2005 आणि 8च्या GR अंतर्गत जातीचे दाखले दिले पाहिजे. आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, आयुष्यमान कार्ड आणि शासकीय कागदपत्र दिले पाहिजे. त्याच्यासोबतच भटक्यामुक्त समाजांच्या पालावर, झोपडीवर, कुलटीवर नेहमीच भटक्यामुक्तांवर अन्याय अत्याचार होत असतो. महाराष्ट्रात 1 लाख असे केसेस आहेत की तिथं अजूनपर्यंत न्याय भेटलेला नाहीये. त्यामुळे आम्ही सारखंच वारंवार शासनाला सांगतोय की तुम्ही अॅट्रॉसिटी सारखी संरक्षण कायदा आणण्यासाठी एक समिती नेमा आणि त्या समितीला महाराष्ट्र राज्याचा अभ्यास करायला लावा आणि या विजयंती समाजाला सुद्धा अॅट्रॉसिटी संरक्षण कायद्याअंतर्गत संरक्षण द्या. त्यासोबतच आजची मागणी जी आहे की त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, पीडित कुटुंबाला 1 करोड रुपये भेटले पाहिजेत आणि इथल्या जुन्नर तालुक्यातील हे जे जातीच्या दाखल्यांच्या फायली दिसतात, फायली घ्या डोक्यावर, या ज्या जातीच्या दाखल्यांच्या फायली दिसतात त्यांना कॅम्प राबवून जागेवर जातीचे दाखले देण्यात यावं. त्याच्यासोबतच विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची वस्ती आहे इथं पंचलिंग वसाहतीमध्ये, तिथं तुम्ही राहत्या घर त्यांना द्यावं, कारण की 8 प्रकारे घरं भेटतात, त्यातलं एकही आम्ही वस्तीमध्ये 6 दिवस झालं मी बघतोय, त्या वस्तीमध्ये कोणत्याच प्रकारची सुविधा नाहीये. साधं तिथं घर सुद्धा नाहीये. मच्छरांमध्ये लेकरं झोपायला लागलेत, म्हणजे की डेंग्यूचे हिवतापाचे आजार व्हायला लागलेत. मग प्रशासन काय करतंय? त्यांना घर केव्हा देणार? हा लय मोठा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे पीडित कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे, आरोपीला फाशी भेटली पाहिजे. त्यासाठी भटक्या मुक्तांचे नेते इथं आप्पासाहेब सोनवणे श्रीगोंदावरनं आलेले आहेत, ते मंचरवरनं अक्षय रेणके आलेले आहेत. त्यानंतर तुमच्या तालुक्याच्या मदतीला हे लोक आलेले आहेत. तर मी आप्पासाहेबांना विनंती करतो की त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून ज्योत पेटवावी आणि मग इथून आपली रॅली स्टार्ट होईल. रॅलीमध्ये आपण दोन दोन लोक चालणार, सगळ्यात पुढे बॅनर राहील, त्यानंतर माता बहिणी राहतील, त्यानंतर लहान लहान लेकरं असतील ते मागे राहतील आणि सगळे माणसं पुरुष वर्ग ते सगळ्यात मागे राहील. कोणाला धक्का लागता कामा नये, गालबोट लागता कामा नये. अतिशय स्वच्छ आणि सुंदर प्रकारे आपल्याला हे आंदोलन घेऊन चालायचं आहे तहसील ऑफिस पर्यंत. मग तिथं गेल्यानंतर आपल्याला तिथं शांततेने बसायचं आहे. त्यानंतर तिथं आपल्या फायली त्या आदरणीय तहसीलदारांना द्यायचं आहे, प्रांतांना तिथं बोलायचं आहे की आम्हाला जातीचे दाखले कॅम्प राबवून लवकर द्यावं आणि पुढचा पाठपुरावा करून आपल्याला न्याय भेटायचा आहे. आता तुम्ही पुढे या आणि पुष्पहार अर्पण करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ की जय, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.